ज्याच्या संगतीने देह विराग झाला, मनोदरीचा
बाप्पा फोन आला परत. नका, नंतर घेऊ आपण, उद्या घेऊ बाप्पा. बाप्पा हो, उद्या घेऊ.
जडभास घेना, साक्षात परमात्मा मज भेटविना, विसरू कसा मी श्री गुरु सद्गुरु पादुकांना.
नका. उचलू द्या, म्हणजे परत ते म्हणतील स्कॅम तेच आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
एक मला येतोय.
ओम शांती शांती शांती.
उचलला तर मी ते म्हणजे माझं आहे बाबा.
पांडुरंग हरी श्री वासुदेव हरी वासुदेवानंद सरस्वती स्वामी भगवान की जय.
हा, पांडुरंग हरी वासुदेव हरी. बास बास बाप्पा, चला.
श्री गुळवणी वामनदेव गुळवणी स्वामी राजाय नमो नमः. श्री गुरुदेव दत्त अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
बस.
ओम शांती शांती शांती. श्री गुरु शरणार्पितमस्तु. ओम श्री गुरु शरणं भवतापहरणं, श्री गुरु शरणं भवतापहरणं, श्री गुरु शरणं भवतापहरणं.
हा.
ओम शांती शांती शांती. कल्याणमय शुभम भवतु. अखंड कल्याण होईल गुरु भक्तांचं, दत्त भक्तांचं, भजनानंदाचं, वैष्णवांचं, भगवत भावनेचं, श्री गुरु भावनेचं, श्रद्धा भक्तीचं कल्याण होईल, भक्तांचं कल्याण होईल, अखंड कल्याण होईल, अखंड कल्याण होईल, अखंड कल्याण.
चल.
श्री गुरुदेव दत्त. ओम शांती शांती शांती.